स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी.
Hello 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 hello. या ठिकाणी माझ्या उपस्थित सर्व रसिकांना दुसऱ्या फेरीच्या माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी आल्या आल्या पारितोषिक आलेलं आहे. समाजसेवक माननीय श्री विजय निंबाळकर साहेब यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे अनिकेत गोताड, ऋषी गोताड, कुणाल गोताड, सिद्धेश गोताड, मंदार गोताड यांच्या माध्यमातून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मगाचे एक फरमाईश घ्यायची राहिले बैलगाड्याची, ती पण घेणार. साप माहितीये? साप साप असतो, त्याचं ठराविक वय झालं ना वय, की त्या गाठ टाकतो, गाठ माहितीये ना त्याला? आमच्याकडे मॅन टाकणं म्हणतात. ह्या मॅल्याने गेल्या वर्षीपासून अशी टाकला नाही, एवढा गरम केला, एवढा गरम केला तिथं अजून काय गरमच होय नाही कधी. बुवा बुवा म्हणतो प्रेमानं वागा, तुम्हाला मान सन्मान देईल, प्रेमानं वागा. तुझ्याशी प्रेमानं वागा. तू माझी काय बायको आहेस? तू काय माझी बायको आहेस बुवा? आणि आल्या आल्या लोकांना विचारतो झोपला काय? अरे सुशांत गराटे गरम करून गेला लोकांना, झोपतील कशा? साप साप बुवा दोन्ही बाऱ्या झोपवून टाकल्यास. आणि तुझ्या त्या आता मिरच्या झोपतायत ना, ह्याला बोललो तर असतील सप्तसुरांचा बादशाह. हा बुवा तुझ्या त्या मिरच्या खाल्ल्या झोपतात आहेत. आणि काय म्हणतो, आजची बारी गराटे बुवांना म्हणतो समर्पित. हा आणि मला काय म्हणाला बुवा, मला काय म्हणाले, तुझा चांगलाच म्हणतो लागीन. हा तुला चांगलाच लागीन म्हणतोय बुवा. तुम्ही आज आदिमाया, मी भगवान शिवशंकर, कसा लागशील ना मला? हा एक गोष्ट तुम्हाला सांगतो की कलिंगड सुरीवर पडलं काय, हा किंवा कलिंगडावर सुरी पडली काय, कापायचं कलिंगडालाच आहे, बरोबर ना? हा याला म्हणतात मेज. आणि बुवा बुवा म्हणून गेले की हा खदलवणार खदलवणार, बुवांची साप साला काढणार. वडिलांकडून म्हणतात हेच शिकलो. मला म्हणाले ना, कारण तुमच्यासारखी नालायक नाही आहे तो भामटी. त्यांना सरळ करायला जाताना मला वडील आशीर्वाद देऊन गेलं, या भामट्यांना सरळ कराय असं वाग. म्हणून मी गेल्या वर्षीपासून असं वागतो बुवा, नाही मी पहिला अशा बाऱ्या करायचं नाही. आणि तुमच्या पोरांच्या गाड्या, तुमच्या पोरांची ट्रेन होती, तुमची पोरा बारी करून गेली. हा आता माझी पोरा. आणि बुवानी एक विषय सांगितला नाही बरं का, एक विषय सांगितला की नाही, घराच्या पुढची भांडी घासायचे, गवळणीची कटिंग केल्यानी, गणाची कटिंग केल्यानी. हा बुवा खरोखर मला जेव्हा सत्काराला आलो तेव्हा वाईट वाटलं की एवढं नाही बोलायला पाहिजे होतं, पण बारी गरम केल्याशिवाय सुद्धा लोकांना मजा येत नाही. कारण आजचा या वर्षीचा shaktitura बघतोय ना, सगळे एका जोकडाचा बैल असल्यासारखं अगदी पावलावर पाऊल टाकून चालतायत. हा आपल्याला कोणाची भाई मिळाला नाही आणि आपल्याला कोणाची गरज नाही, आपल्याला ना खणखणीत आहे बुवा. म्हणून बुवानी माझ्या गणाची कटिंग दिला नाही. गण काय म्हणतो माझा, लेखनाती सुना लेकी लेकी नाही म्हणालो बुवा, लेखनाती सुना येती घरी, वाट पाहतो वर्ष आणि बुवा म्हणतात की बापसाला म्हणाला, आयशीला नाही म्हणाला, म्हणाले ना. मी गणात बुवा आयशी बापसाचा दोघांचा विषय मांडला, पण गणाला सांगतोय कोण बापूस, आयशी आईस अशी हात लावून आहे साईडनं. आपण सत्यनारायणाच्या पूजेला बसतो माहितीये ना, बायको साईडनं हात लावते तशी आईस हात लावून आहे. अंतरात बुवा काय म्हणाले तुमच्या कानात हुंदीर मुतलेला, त्याला मी काय करू? साऱ्या जगाचा तू माय बाप, एकटेपणाचा मला दिलास का शाप, पैशाच्या मोहापायी येड्यावाडविला व्याप, पैशाच्या मोहापायी वाढविला व्याप, गावाकडे सोडून लेक गेला माय बाप. आयशीला नाही ठेवली ना, आयशी बरोबर बापूस पण आहे. हा आता माझी दोघा पण गेली, तुमची आईच आहे, त्यांना या ठिकाणी शायरी म्हणायचा प्रयत्न करतो. मला बोलायचं नव्हतं बुवा, पण तुम्ही जर काय वागताव आणि काय बोलताव ना, पहिल्या तरी तुम्हाला काय माझी कळ काढायची गरज होती? माझ्या घरात भाटी घासाय नाही, हा एवढा गराटे बुवा स्वस्त आहे. आयोजकांनी एवढा माझ्या बापसासाठी कार्यक्रम लावला नाही, माझ्या गुरूंसाठी कार्यक्रम लावला नाही, मी एवढा स्वस्त आहे. हा म्हणून या ठिकाणी बुवांचा गवळणी आता बघा काय म्हणतोय. एकदा पोरं घे, पोरं घे. ए क्या बात.
या ठिकाणी रोहित, प्रथमेश, पियुष आणि दादा धाडवे यांच्या माध्यमातून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बुवा गवळणीत काय म्हणतात? मनापासून हृदयातून मनापासून मी तुझ्या हाई सवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी. अरे बुवा, तुम्हाला शेंडा नाही मुदा आहे ना. आधी माझ्या पार्वतीची बाजू मांडतोय बुवा. हा बघा, माझ्यापेक्षा जवळजवळ शक्तितुरात लय वर्ष झाली आणि मोठा ख्यातनाम बुवा आहे. हा आणि म्हणतो अरे तुरे बोलतो, तुला काय बोलू तर काय बोलू, इथं दिव्यात तो गटारात पडणारा दारू पिऊन तुला कसली किंमत देऊ मी? हा आणि बुवा काय म्हणतो माझ्या गवळणीची कटिंग घेताना, तुझ्या आईला त्या यशोदे माईला, तुझ्या आईला अरे मी समजावताना मी पाहिलं आहे, पाहिलं आहे आईला मी जाऊताना. माझी पुरुषाची बाजू आहे हा, आणि माझा दांडू तेवढा ताट आहे, बरोबर ना? आहे ना बुवा? तू आधी मायेची बाजू म्हणतोयस, जी यशोदा माय आहे ती तुझी आधी माय आहे, गराटे बुवा, बरोबर ना? आणि मेल्या तू दारू पिऊन काय बोलतोस? आधी मायेला म्हणतो श्रीकृष्ण, हा बोलू, आणि बुवा म्हणतो खंदाव काय, खंदाव काय. अरे गावाकडे जर 4 दिवसापूर्वी गेला असतास ना तर लावणी तुला असा बैलांनी खंदावला नाही असताना साप चिखलात तुझी वाटोली करून टाकली असती बुवा. बुवा माझ्या बापान माझ्या गुरुन मला काय दिलं नाही मला चांगलं माहिती आहे. अजून 5 मिनिट आहेत, 5 मिनिटं. बुवाला एक सुपरा शॉट देतो. बघा जेव्हा ए तुमचं काय काम नाही, तुमचं काय काम नाही, एकटा खंबीर आहे, हम बाजीराव हंबीर, एकटा खंबीर. बघा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीवर आक्रमण केलं आहे ना, तेव्हा जावळीचा मोर्या, हा चंद्रराव मोर्या रायरीच्या किल्ल्यात जाऊन, तुम्ही कसं उभं बसा, अरे बसा. तेव्हा चंद्रराव मोर्या, हा चंद्रराव मोर्या त्या रायरीच्या किल्ल्यात जाऊन लपला आणि त्या मोहिमेचं नेतृत्व कोण करत होतं महाराजांबरोबर? हैबतराव आणि नाईक, है ना?
तेव्हा जेव्हा चंद्रराव मोऱ्याला शिवाजी महाराज त्या हैबतराव आणि नाईकांना म्हणतात की त्याला जाऊन समजावा, माझ्या स्वराज्यातला तो पण मावळाच आहे, हा त्याला समजावा, असं कशाला वागतोय, माझ्या शरण ये, तुला मी जरा काय करणार नाही. हा विषय कसा म्हणतोय बघा. आजच माझा झालाय पगार, सांगतोय तुला मी आज प्रेमान, नको करू तू उगा बहाना, अरे नको दाखवू मला तू तोरे. ए चंद्रराव मोरे, अरे नको दाखवू मला तू तोरे, सांगतो ध्यानात नीट घे रे. असे कित्येक पाहिले. ते हैबतराव आणि नाईक काय म्हणताय, असे कित्येक पाहिले मी तुझ्यासारखे जाऊलीला मोरे. हा किसको बोलते हे विषय? हा हे 4 वर्षापूर्वीच गाणं आहे. हा बुवा कानात काय असेल तर काढा. हा आणि तुमची लाल टोपी कुठं आहे? आरतीला यायचंय बुवा, तुम्हाला सोडणार नाही, कारण आज माझ्या वडिलांसाठी हा शक्तितुरा आहे आणि वडिलांनी परंपरा चालू केली शक्तितुऱ्यात आरतीची. आरतीपर्यंत थांबा. बघा, सांगतोय तुला मी आज प्रेमान, नको करू तू का बहाने, नको दाखवू मला तू तोरे. ए मोरे, चंद्रराव मोरे, अरे नको दाखवू मला तू तोरे, सांगतो ध्यानात नीट घे. असे कित्येक पाहिले मी, असे कित्येक पाहिले मी तुझ्यासारखे जाऊली ना मोरे, असे कित्येक पाहिले मी तुझ्या जाऊली ना मोरे, मी तुझ्यासारखे जाऊली ना मोरे. आणि अजून एक विषय, साजने माझ्या बाया भुकताल ग. लय लय विचार करून हा विषय काढला. सगळ्या बुवानी मी त्या मिरगाच्या राखण्यात कापला म्हणतात, तलाक कापली, कोंबडा कापला आहे ना, आणि हे लाल शिरगोल्यावाले आहेत ना तलंग, अजून याच्या जोडीला 5-6 तलंगी आहेत, एकाच घराण्यातले आहेत सगळ्या. हा विषय कसा आहे, घरात आलाय वैताग का, सगळ्या कोंबड्यांनी केली कंदाल. या दोन दोन लाल लाल शिरंगोलीच्या कोंबड्या, एक सकाळी खाली तिकडं त्या टोकास, आज ह्या टोकास एक आहे, आहेत एका बापाच्याच चोंबड्या. एक भेटले तिला आताच कापणार हो, आणि दुसरी आहे ती गणपती तरी भेटल, अजून भेटले नाही. हा, आणि दुसरीला गौरी गणपतीला ठेवणार हो, भेटले तिला आताच कापणार हो, आणि दुसरीला गौरी गणपतीला कापणार हो. घरात आलाय वैताग काल, कोंबड्यानी केली कंदाल. घरात आलाय वैताग काल, कोंबड्यानी केली कंदाल. दोन लाल लाल शिरगोलीच्या कोंबड्या, एका बापाच्या चोंबड्या. एक भेटले तिला आताच कापणार हो, दुसरीला गौरी गणपतीला ठेवणार हो. बारी बारी एवढी पळवतो कशाला माहितीये? पोरांना जेवायला जायचंय, 11 वाजता जेवण मला बंद होणार आहे, बरोबर ना? बुवा तुमच्या आयुष्यात तुम्हाला नाही रडवलं ना, याच्या पुढे तुमचे माझे जेवढे कार्यक्रम होणार तुमची अशी सालपडा काढणार. पण बुवांचा एक विषय होता, जमीन जुमला भला तो बांगला त्या चालीवर आहे ना, आणि बैलगाड्याचं गाणं पाहिजे होतं लोकांना. आणि सुशांत गराटे देतो. गेल्या वर्षी माझं एक फेमस झालं होतं लाडक्या सावकारवरनं, या वर्षी एक देतो बघा. घाटा घाटात मथुर बकासुरा, घाटा घाटात मथुर बकासुरा, बैलांचा हाय गवगवा, या बैलांचा हाय गवगवा. मग आता कोकणात काय चालू आहे? शिकल लागायची जोरात चालू आहे ना. माझ्या कोकणात चल र भावा, माझ्या कोकणात चल र भावा, बघा चिखल नागरणीची हवा. माझ्या कोकणात चल र भावा, बघा चिखल नागरणीची हवा. काय म्हणतोय? पहिलं पळतात बुंगाट भारी, स्वतः शोभतोय खांद्यावरी.
लुमनी धरून हा नांगरी, मन चिखलात मजा ही खरी. भर पावसात गोपर भर चिखलात, घेतोय परतन वाघाचा छावा, घेतो परतन वाघाचा छावा. माझ्या कोकणात चल रे भावा, माझ्या कोकणात चल रे भावा, माझ्या चिखल नांगरणीची हवा. या ठिकाणी वकील शंकर ग्रुप यांच्याकडून 101 रुपयाचे पारितोषिक आलेले आणि आजचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आमचे दिनेशजी कुडतडकर साहेब यांच्यावरती दोन शब्द घेतो आणि पहिली बारी संपवतो. बघा, दिनेश कुडतडकरांचं नाव गावागावात गाजलं, दिनेश कुडतडकरांचं नाव अहो गावागावात गाजलं. आणि माझे वडील लोकशाहीर दत्ताजी गराटे, लोकशाहीरांना त्याने भावासमान मानलं, लोकशाहीरांना त्याने भावासमान मानलं. हॅलो. आणि या ठिकाणी आज खरोखर लोकशाहीराला मानवंदन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. काही तोंडात चुकून शब्द गेले असतील, बारी म्हटलं की बारी करायला लागते, बरोबर ना? नाहीतर तुझा माझा डाला याच्यातलं आपल्याला काही जमत नाही ना, आपण कोणाबरोबर डाला करीत नाही, आहे ना? हे उद्या बारी घेऊ दे नाही तर नाही घेऊ देत, आपल्याला काही फरक पडत नाही. बुवा, तुम्हाला नम्रतेशी विनंती आहे की आरतीला या. मोरे बुवा, कृपया आरतीला यायचं.
थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. हॅलो हॅलो ओ वाळू आरती. हॅलो दादा दादा चप्पल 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 चप्पल. ही ओवाळू आरती चरणी वाहिली काया, लाविली लेकरास माया.
हॅलो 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 हॅलो.
थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. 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 ओ आरती,
हॅलो
ओ आरती चरणी वाहिली काया, ओ देवा वाहिली काया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. सर्वदा योग तुझा खडावा, तुझे कारणी देह माझा
सदा सर्वदा योग तुझा खडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा खडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
तुझा माऊली तुला वंदितो, तुझ्या मुख साक्षात वात्सल्य माऊली तुला वंदितो. तुझ्या तिच्या प्रेरणेने घडे देशसेवा, तिच्या प्रेरणेने घडे देशसेवा, तिच्या स्वभावाचा आज वाटतो येवा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
शिव भोला भंडारी, साई भोला भंडारी,
साई भोला भंडारी, साई भोला भंडारी.
.